नमस्कार. देशदूत संवाद कट्ट्यात आज आपण एका अत्यंत वेगळ्या अशा विषयावर बोलणार आहोत. या कट्ट्यासाठी आपणा सर्वांचं स्वागत आहेच, परंतु नाशिकमध्ये सध्या एका ज्वलंत प्रश्नावर खूप काही खळबळ चालू आहे. त्याविषयी चर्चा करण्यासाठी आपल्यामध्ये आज इथे सहभागी झालेले आहेत माजी आमदार नानासाहेब बोरस्ते आणि दिवाकर जोशी. आपणाला कल्पना असेल, कदाचित नसेल, परंतु नाना भालेकर हायस्कूल जे आपल्या नाशिकमध्ये आहे त्याची इमारत पाडण्याचं नाशिक महापालिकेने ठरवलं आहे आणि त्या विरोधात नाशिकचं जनमत तयार होत आहे. अनेक लोक आंदोलनाला बसले आहेत आणि शाळा साधारणतः 55 ते 57 वर्ष झाली ती इमारत बांधून आणि ती जीर्ण झाली म्हणून पाडायची आणि तिथं एक आलिशान असं विश्रामगृह बांधायचं असं महापालिकेच्या मनात आहे. परंतु या शाळेशी अनेक नाशिककरांच्या भावना गुंतलेल्या आहेत, त्यामुळे ही शाळा पाडू नये, किंबहुना पाडायचीच असेल तर तिथं शाळेच्याच रूपानं काहीतरी नवीन करावं अशी साधारणतः लोकांची अपेक्षा आहे. आज आपल्या चर्चेत जे सहभागी झाले आहेत ते माजी आमदार नानासाहेब बोरस्ते हे विधान परिषदेवर 2000 ते 2006 असे सदस्य म्हणून राहिले शिक्षक मतदारसंघातून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी भालेकर हायस्कूलमध्ये 10 ते 12 वर्ष 25 वर्ष अध्यापन केलेलं आहे.
25.
त्याचबरोबर दिवाकर जोशी हे आज इथं उपस्थित आहे. ते भालेकर हायस्कूलचे अखेरच्या काळामध्ये मुख्याध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आज आपल्याला ही शाळा, या शाळेचा थोडा इतिहास आणि जे काही सध्या चालू आहे त्या संदर्भात यांच्याशी चर्चा करायची, यांच्याकडून आपल्याला समजून घ्यायचंय हे नेमकं काय चाललं आहे ते. तर मी आपण सुरुवातीला नानासाहेबांशी बोलूया आणि त्यांना मी असं विचार करतो की आत्ता जे चाललेलं आहे ते कितपत चांगलं आहे.
BD Bhalekar विद्यालयाचं त्या इमारतीचं पडकामच्या संदर्भामध्ये कॉर्पोरेशनने जो निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर लोकप्रतिनिधींनी त्याविरोधात आवाज उठवला. खरं तर हा आवाज अगोदरच उठवायला पाहिजे होता, मध्ये बराचसा गॅप गेला आणि त्यावेळी मग हे चित्र निर्माण झालं नसतं. परंतु कॉर्पोरेशनची एकंदरीत या विद्यालयाकडे बघण्याची थोडीशी अनास्था निर्माण झाली. विद्यार्थी हळूहळू घटत गेले, तो एक वेगळा भाग आहे. परंतु <clears throat> आत्ता त्यांनी हे जे काही नागरिकांनी किंवा लोकप्रतिनिधींनी हे आंदोलन उभं केलेलं आहे, तर त्या आंदोलनाचं समर्थनच केलं पाहिजे. कारण हे जे काही फार चांगलं अशा प्रकारचं स्मारक कॉर्पोरेशनने उभं केलेलं होतं ते साधारणतः 72-73च्या दरम्यान या शाळेची ती पहिल्या मजल्याची इमारत निर्माण झाली.
इमारत
तसंच शाळेची स्थापना ही 68 साली झालेली.
पण 68 साली झाल्यानंतर त्या स्थापनेमागे एक इतिहास होता की शाळेतील काही ज्या काही हायस्कूल होत्या सोकॉल्ड मेरिटच्या, तथाकथित फार आमच्या शाळेचं फार मेरिट आहे म्हणून तिथे लोकांचा ओढा असायचा. पण दीन दुबळे गरीब झोपडपट्टीवासी आहे, मागासवर्गीय किंवा जिथे ज्यांच्याजवळ शिक्षण घेण्याची ऐपत नाही, अशा पालकांना वाटायचं की बुवा आपल्या विद्यार्थ्यांना कुठे टाकायचं शाळेमध्ये, हायस्कूलच्या याच्यामध्ये.
नाही.
प्राथमिक शाळा तर कॉर्पोरेशनच्या होत्याच, त्याच्यामध्ये जात होते.
होतेच.
मग ते आपल्या लोकप्रतिनिधीकडे, नगरसेवकांकडे चकरा मारायचे की आमच्या मुलांचं काय आहे. योगायोगाने त्या काळामध्ये एक शिक्षिका असलेल्या सुशीला विरकर ह्या शिक्षण समितीच्या सभापती होत्या. तेव्हा त्यांना विचार पडला की बुवा आपल्या कॉर्पोरेशनने अशा प्रकारचं हायस्कूल का चालू नाही, म्हणून त्यांनी आपल्या सहकाऱ्यांशी काहींशी चर्चा केली आणि मग त्यांच्या प्रयत्नाला ते यश आलं आणि जुन्या नाशकामध्ये 8वी ते 10वी हे वर्ग सुरू करण्यात आले जुन्या इमारतीमध्ये. म्हणजे तिथे शाळेसाठी अशी इमारत नव्हती, ती वापरासाठीच इमारत होती, कौटुंबिक वापरासाठी, पण ती मिळाली शाळेला आणि ती शाळा सुरू झाली त्या ठिकाणी. तेव्हा त्या काळामध्ये <clears throat> Panditrao Khaire, Uttamrao Dhikle, Chandrashekhar Kale, Damodar Motkari अशी ती जे काही माणसं होते त्यांना वाटायचं की साला या विद्यार्थ्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यांच्या डोक्यामध्ये तो विचार होताच. त्या इमारतीमध्ये, त्या जुन्या इमारतीमध्ये, जुन्या नाशकामध्ये विद्यार्थी संख्या वाढत गेली आणि शाळेची इमारत तोकडी पडायला लागली.
तोकडी पडेल.
त्यामुळे 72-73च्या दरम्यान इथे जनरल पोस्ट ऑफिस समोर त्र्यंबक रोडला त्यांनी सिंगल मजल्याची इमारत बांधली, सर्व सोयीयुक्त, प्रसाधनगृह, सुंदर पाण्याची व्यवस्था, विद्यार्थ्यांसाठी सर्व सुविधा. पण ती इमारत कमी पडायला लागली कालांतराने आणि मग साधारणतः 75-76च्या दरम्यान त्या काळामध्ये दुसऱ्या इमारतीचा मजला चढवायचं निश्चित केलं. योगायोगाने त्या दरम्यानच्या काळामध्ये डॉक्टर वसंतराव गुप्ते हे नगराध्यक्ष झाले, जनतेतून निवडून आले ते.
हम्म. हो.
आणि त्यांचं एक सोशल व्ह्यू म्हणा किंवा शिक्षणाकडे बघण्याचं एक एज्युकेशनल त्याचं हे दृष्टिकोन अगदी पूरक होता.
दृष्टिकोन.
त्यांची चक्कर राहायची तिथे शाळेमध्ये की सुंदर परिसर आहे, झाडं झुडपं लावलेली आहे, इमारत चांगली आहे, इथे अजून आपल्याला काही उपक्रम राबवता येतील का, म्हणून ते नेहमी आमच्या बैठक घेऊन चर्चा वगैरे करायची. तर आम्ही त्यांना सांगितलं की बा अजून एक इमारत मारला चढला तर अजून विद्यार्थी येण्याची शक्यता आहे, संख्या भरपूर झाली. मग त्यांनी ते काम हाती घेतलं. मीनवाईल BD Bhalekar नावाचे ग्रस्त त्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं की बाबा मी हातगाड्यावरती शेंगा विकतो, मी जे काही माझ्या पोटापुरतं पाहिजे तेवढं मी खर्च करतो, उरलेली रक्कम मी साचवलेली आहे, माझा कोणी वारसदार नाही, त्यामुळे या रकमेचा विनियोग चांगला व्हावा म्हणून माझी इच्छा आहे की बुवा एखाद्या शाळेची इमारती व्हावी आणि त्या ठिकाणी मी हा निधी सुपूर्द करावा, त्याचा विनियोग आपण लोकांनी करावा असं मला वाटतं.
हम्म.
डॉक्टर गुप्तेंनी ती गोष्ट फार मनावरती घेतली की एक शेंगा विकणाऱ्या माणसाचं केवढं मोठं औदार्य असू शकतं आणि त्यांनी हा मदतीचा हात आपल्या पुढे केलेला आहे.
बरोबर,
आपण एखाद्या धनिकाकडे मागितलं तर तो कोट्यवधी लाखो रुपयाची रक्कम देऊन स्वतःचं नाव लावील, पण यांनी केवळ 50,000 रुपये आपल्याला भेट शाळेला देऊ केलेले आहेत, तर आपण याच माणसाचं नाव द्यायचं आणि वरचा इमारतीचा मजला चढवायचा.
देऊन नाव लाग नाव
त्यापूर्वीचं नाव जे होतं ते नाशिक नगरपालिका विद्यालय होतं, आता त्याचं नाव BD Bhalekar असं झालं आणि त्यांनी त्याची अंमलबजावणी तात्काळ केली आणि तेव्हापासून या शाळेला BD Bhalekar असं नाव पाडलं.
हा नाव पडलं. नाशिककरांना खरं ऐकून आणि वाचूनही देशदूतनी पण या संदर्भात गेले 2 दिवस बरीच माहिती दिली आहे, तर खूप विशेष वाटेल आजच्या जमान्यामध्ये स्वतःच्या पोटाला त्रास देऊन जमवलेला एवढा पैसा आणि तो अतिशय चांगल्या शिक्षण कार्यासाठी दिला जातो, हे खूप वेगळं आहे, खूप कौतुकास्पद आहे. परंतु आज तीच कौतुकास्पद बाब ही लोकांच्या विस्मरणात जाते की काय असं वाटायला लागलंय, कारण की ती पाडली जाणार आहे. पण त्यामागे सुद्धा एक इतिहास असं आहे, मी दिवाकर जोशींना विचारतो इथं की ज्या जागेवर ही शाळा बांधली ती जागा देखील मला असं वाटतं पीरजादे कुटुंबियांनी दान केले, त्याचा काय इतिहास आहे?
हो, त्यांनी त्या काळामध्ये पिरजादे कुटुंबियांनी आणि त्यावेळच्या नगरपालिकेने त्या पिरजादे कुटुंबाकडे मागणी केली. ती त्यांची जागा होती कब्रस्तानची.
हो,
त्यांनी पहिल्यांदा टाकीसाठी, पलीकडे पाण्याची टाकी आहे ती ॲक्वायर करण्यासाठी गेली आणि नंतर बाकीचा भाग जो आहे शाळेसाठी ते त्यांनी ठराव करून घेतला की या जागेचा वापर केवळ शिक्षणासाठीच झाला पाहिजे आणि या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थी शिकतील.
हा, शिक्षक
त्या पद्धतीने त्यांनी ती दान, त्यांच्या दातृत्वामुळे त्यांनी ती जमीन नगरपालिकेकडे वर्ग केली आणि तशा प्रकारे ती शाळेची सुरुवात त्या ठिकाणी झाली.
आपल्याला लक्षात आलं असेल की दोन कुटुंबाच्या दातृत्वामुळे आज तो परिसर सगळा आणि त्याला लागून असलेला सगळा भाग हा शिक्षणाच्या प्रवाहात ओढला गेलेला आहे. या दोन म्हणजे भालेकर असतील आणि पिरजादे कुटुंबीय यांची आज कोणी आठवण जरी करत नसले तरी त्यांच्या दातृत्वातून हे सगळं उभं राहिलेलं आहे. आणि या विद्यालयामधून अध्यापनाचं काम करून नाना आमदार झाले, दिवाकर जोशी तिथं मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले. पण या व्यतिरिक्त नाशिक रोड देवळालीचे आमदार राहिलेले
भिकचंद दोंदे.
भिकचंद दोंदे हे देखील या शाळेचे विद्यार्थी राहिलेले आहेत आणि बाकीचे अनेक जण त्या विद्यालयातून पुढे आले, खूप मोठमोठ्या पदांवर गेले. तर ते कोण आहेत नेमके? आपण मुख्याध्यापक होतात, आपल्या हाताखालून सगळी माणसं गेलेली आहेत. काही आपल्याला नावं सांगता येतील की ज्यांनी भालेकर हायस्कूल मधून शिक्षण घेऊन त्यांनी पुढे देशाची सेवा केली?
हो, नक्कीच. आता पहिलं नाव तर तुम्ही सांगितलंच आहे, आमदार भिकचंद दोंदे.
दोंदे.
त्या ठिकाणी ते भाजपचे आमदार त्यावेळेला होते. त्यानंतर आता राजेश गांगुर्डे म्हणून आहे, ते डायरेक्टर आहेत समर्थ समर्थ बँकेवर डायरेक्टर आहे आणि एक सामाजिक कार्य ते करत असतात.
हो. समर्थ बँकेचे.
त्यानंतर अशोक भावले म्हणून आमचा एक विद्यार्थी आहे, तो मॉडर्न कॉलेज पुण्याला HOD आहे, गणित या विषयाचा त्या ठिकाणी प्रमुख आहे.
अरे वा. बर.
असे अनेक विद्यार्थ्यांचा सिद्धार्थ गायकवाड म्हणून आहे, हा विद्यार्थी सैन्य दलामधून सेवानिवृत्त झालेला आहे.
बर.
त्यानंतर गायकवाड म्हणून एक विल्लोळी या गावामध्ये ते सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर रामदास हरी शिरसाट हा एक उत्कृष्ट असा आपण त्याला म्हणतो बिल्डर आहे, त्यांनी स्वतःचं पायावर उभं करून बिल्डर आहे.
बर.
राजेंद्र निकम म्हणून हा ट्रॅफिक हवालदार म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्यानंतर एजाज शेख याची फार मोठी बेकरी आहे, झायका नावाची बेकरी आहे त्या भागामध्ये.
हो.
त्यानंतर आहिरे प्रकाश हा पत्रकार म्हणून काम करतो, नाशिक महापालिकेकडे तो सर्व काम पाहतो. त्यानंतर बाळासाहेब पोरजे यांचं मोठं टेलरिंगचं फर्म सातपूरला आहे, तोही आमच्या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. अतिशय कष्टात दिवस काढले, त्यांना जेवणासाठी काही सोय नव्हती, मग आम्ही आमचे शिक्षक काही गायधनी सर आहे, मी, आम्ही त्यांना मधल्या सुट्टीमध्ये आमचा जो डबा होतो त्यांना द्यायचो आणि त्यांचं शिक्षण पुढे आज ते चांगल्या प्रकारे कार्यरत आहेत.
कारण
त्याचप्रमाणे अजित तेजाळे म्हणून आहे, ते नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामध्ये मोठ्या पदावर कार्यरत आहेत. त्यानंतर एक गाडे म्हणून आहे, ते उत्कृष्ट फोटोग्राफर म्हणून त्यांचा व्यवसाय चालतो. दत्ता भावले हे लघु उद्योजक म्हणून काम करतात, त्यांचं छोटी कारखाना आहे त्यांचा अंबडमध्ये. त्यानंतर बबलू सिंग परदेशी हा एक सामाजिक कार्य करणारा माणूस आहे. त्यानंतर प्रशांत मोरे हे माजी मनपाचा नगरसेवक म्हणून होऊन गेले, ते एक्सपायर झाले, परंतु प्रशांत मोरे ते आमच्याकडे शिकत होते.
हो हो.
त्याचप्रमाणे बडगुजर म्हणून आहे, तो LICचंही काम करतो आणि उत्कृष्ट फोटोग्राफर आहे. त्याचप्रमाणे राजेंद्र तेजाळे हा पोलीस डिपार्टमेंटमध्ये API म्हणून सेवानिवृत्त झाला, पण दुर्दैवाने आजाराने तो एक्सपायर झाला. त्याचप्रमाणे या ठिकाणी बागलाणे म्हणून जो आमचा एक विद्यार्थी तो वकील आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर सुनील बागुल हा शासकीय गेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी कार्यरत आहे. त्यानंतर विवेक पाडळे याची स्वतःचं शैक्षणिक संस्था आहे कळवणला. त्याचप्रमाणे संजय काळे हे चंद दोंदे त्यांचे भाचे आहेत.
अच्छा.
हा, त्यांची सुद्धा शिक्षण संस्था आहे फार मोठी इंदिरानगरला त्यांची. त्याचप्रमाणे रंजय काळे त्यांचाच एक लहान भाऊ, त्यांची आश्रमशाळेमध्ये ते कार्यरत आहेत. त्यानंतर आमचा एक विद्यार्थी होता कुणाल वाघ म्हणून, तोही नगरसेवक तोही नगरसेवक होता.
नगरसेवक. प्राध्यापकही आहेत.
हा, आणि आमचे जे विद्यार्थी बरेच आहेत हे नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य सेवेमध्ये कार्यरत आहे. ते नाशिक महानगरपालिकेत आपल्या सर्व नागरिकांना आरोग्य चांगलं राहावं म्हणून सेवा देत आहेत.
राव.
काही वेगवेगळ्या पदावर त्या ठिकाणी कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी मंडलिक म्हणून अतिशय गरीब विद्यार्थी होता, त्याची स्वतःचा सराफी दुकान आहे जुन्या नाशकामध्ये. उमेश गायकवाड हा आमच्याकडनंच आलेला विद्यार्थी, हा उत्कृष्ट गायक आहे. त्याचप्रमाणे तो या ठिकाणी ज्या यांचा जो संघ आहे ऑर्केस्ट्राचा, त्या संघाचा तो अध्यक्ष होता, त्या ठिकाणी तो अध्यक्ष आहे. जतीन दाणी म्हणून हा विद्यार्थी उत्कृष्ट वादक आहेत. रऊफ शेख म्हणून आहे, याचं एसीचं मोठं शोरूम आहे. त्यानंतर रविकिरण जाधव हा नाशिक महापालिकेमध्ये स्वच्छता निरीक्षक होता, तो रिटायर झाला आहे. योगेश नाईक म्हणून आहे, त्याचं एक टेलरिंग फर्म आहे. त्यानंतर तस्नीम खेरीवाला ही हिचाही स्वतःचा बिझनेस आहे, ही मुंबईला राहते ही मुलगी. त्यानंतर सदगीर म्हणून येतो एक PSI आहे. सविता मिटके ही प्रहार संघटनेची एक पदाधिकारी आहे. सादिक शेख हा MSEBमध्ये वायरमन आहे. त्यानंतर विजय बोरसे NMCमध्ये स्कूलमध्ये तो कार्यरत होता, तो आता सेवानिवृत्त झालेला आहे. या ठिकाणी अशा प्रकारे प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचे विद्यार्थी कार्यरत आहेत. म्हणजे फक्त शैक्षणिकच आम्ही धोरण राबवलं नाही, तर ज्याला ज्याचा इकडे कल असेल त्या ठिकाणी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं.
नाही.
आम्ही काही त्यांना मोठं दिलं असं नाही, फक्त मार्गदर्शन केलं. नोबेल आर्ट म्हणून जे नाशिकमध्ये आहे की जे नेमप्लेट बनवतं गाड्याचं, तो विद्यार्थी उत्कृष्ट चित्रकार होता आणि त्यांनी त्याचा तो उपयोग त्याच्या व्यवसायासाठी करून घेतला.
व्यवसायासाठी केला.
अशा प्रकारे हे सर्व विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज कार्यरत आहेत.
काय
तर त्या सर्वांचं योगदान या शाळेसाठी आहे आणि ते केव्हाही आमच्याशी भेटतात, बोलतात, एकत्र येतो आम्ही.
एक
आणि मी त्यांना स्वतःहून सांगतो की तुम्ही एकत्र या, एकमेकांबरोबर काय असेल ते आपली सुखदुःख शेअर करता येतील, एकमेकांना सहकार्य करता येतील.
करता येईल.
या पद्धतीने या शाळेने हे विद्यार्थी घडवले आहेत.
विद्यार्थी आपल्या लक्षात आलं असेल की साधारणतः या शाळेची परंपरा किती मोठी आहे. अत्यंत खालच्या स्तरातून मुलं मोठी झाली, अनेक जण आता निवृत्त झाले आणि आपला परिवार हा सुखी आणि समृद्ध केला. त्यांचे शिक्षकच या सगळ्यांची आठवण करून सांगतात, म्हणजे किती बॉन्डिंग विद्यार्थी आणि शिक्षकांचं होतं हे आपल्या लक्षात येईल. एक महत्वाची गोष्ट जी आहे की त्या काळात अगदी विल्लोळीहून विद्यार्थी यायचे आणि 2-3 हजार विद्यार्थी या शाळेत शिकत असत.
शिक्षक विद्यार्थी आहेत.
आज विद्यार्थी नाही म्हणून शाळा बंद करायची असं महापालिकेने ठरवलेलं आहे, परंतु विद्यार्थ्यांची संख्या कमी होत जाताना ती शाळा टिकावी, विद्यार्थ्यांचा तिथं सहभाग असावा, यासाठी महापालिकेनं किंवा तत्कालीन नगरपालिकेनंतर जी महापालिका झाली त्याच्यातच थोडी अनास्था झाली असं आता नाना म्हटलेच आहेत. परंतु ही शाळा टिकावी आणि सध्या तिची जी काय अवस्था आहे ती आणखी चांगली व्हावी यासाठी आधीच्या लोकांनी केलेल्या प्रयत्नांमध्ये नंतर काय झालं नेमकं नाना, आपल्याला काही सांगता येईल का? महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ही शाळा चालू राहावी, तिला आणखी चांगलं वैभव प्राप्त व्हावं असं कुणी प्रयत्न केला का?
नाही, प्रयत्न तसा काही कोणी केलेला नाही. उलट ती शाळा किंवा तो भूखंड ताब्यात मिळवण्याच्या दृष्टिकोनातून शाळेकडे दुर्लक्ष कसं होईल प्रशासनाचं असेच प्रयत्न झालेले आहेत ते त्या ठिकाणी. कारण त्र्यंबक रोडपासून कालिदास कला मंदिरपर्यंत संपूर्ण तो पट्टा आहे, तो शाळेच्या उपयोगासाठीचा इमारत आहे आणि पाठीमागे ग्राउंड आहे. ते ग्राउंड बऱ्याचशा लोकांच्या नजरेत भरत होतं किंवा या ग्राउंडचा आपण कसल्या तरी कारणासाठी उपयोग करू, आणि म्हणून त्यांनी ते कॉर्पोरेशनशी संबंधित लोकांशी संपर्क साधून इथं शाळा ही काही आपला जॉब नाही कॉर्पोरेशनने चालवायचा, अशाच प्रकारचं बिंबवण्याचा प्रयत्न केला.
नजरेत भरलं.
आणि पालकांना सांगण्यात आलं की बा शाळेचा दर्जा वगैरे तुम्ही इतर शाळांमध्ये मुलांना टाकायला पाहिजे, एकमेकाला सांगायचे, दाखले वगैरे त्याच्यामध्ये बऱ्याचशा अडचण निर्माण करायचे. शाळेला ही जर बरं ही इमारत किंवा ही शाळा जी आहे सरकारी अनुदानावर चालणारी शाळा आहे.
हो, 100%
100%
100% शिक्षकांचे पगार सरकार करायचं, वेतनेतर अनुदान द्यायचं, अनुदान द्यायचं पगाराच्या 12% ते अनुदान मिळायचं आणि बिल्डिंगचं
बिल्डिंग
भाडं
भाडं मिळायचं. हे सर म्हणजे कॉर्पोरेशनवरती तशी कुठलीही आर्थिक तोशीच नव्हती. पण काम एक असायचं, दरवर्षी आडायचं, मार्च महिन्यामध्ये ऑडिट ज्यावेळेस व्हायचं त्यावेळेस शिक्षण का त्याचा असा फतवा होता, रीत होती ती की तुम्ही अगोदर शाळेसाठी खर्च करा, मग आमच्याकडे अनुदान मागा आणि तुम्ही काय खर्च केला ते आमच्या पुढे सादर करा.
दाखवा.
तर ते जे काही लेखा विभाग होता तो आम्हाला या बाबतीमध्ये म्हणजे मुख्याध्यापकाला सहकार्य करत नव्हता, त्यामुळे बऱ्याचशा ग्रंट लॅप्स होऊन जायच्या. आणि त्यांना विचारायला जायचं, त्यांचे जरासे असे उद्दामपणाचे उद्गार ऐकायला मिळायचे की बुवा हे काय, हा काय आपला जॉब नाही आणि कायसाठी ती शाळा पाहिजे, आणि एक टोल नाका वसुली नाका आमचा तोही सर्व तुमचा जे एकंदरीत बजेट जे आहे ते आम्ही
म्हणजे शिक्षणाची तुलना टोलशी केली.
महिन्याचं तो
हो हो, तुमच्याकडे काय एवढं ते पैसे पाहिजे काय नाही, तुम्ही सांगा आम्हाला, आम्ही आमच्या फंड्समधून देऊ. अशा प्रकारची हेळसांड करायला सुरुवात त्या ठिकाणी त्यांनी त्या काळामध्ये केली.
अशी दिव्य लोक आपल्या नाशकात आहेत की ज्यांनी शिक्षणापेक्षाही इतर गोष्टींना महत्व यावं, किंबहुना जसं नाना म्हटले ती की त्या भूखंडावरच त्याचं श्रीखंड कसं ओरपता येईल याचा विचार केलेला आहे. आपल्याला माहीत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा असं म्हणाले होते की एखाद्या देशाचा पराभव करण्यासाठी ॲटम बॉम्बची गरज नाही, युद्ध झालं तर तिथली शिक्षण व्यवस्था तुम्ही खिळखिळी करा, तो देश आपाप कोसळेल.
शिक्षण
मला असं वाटतं की भालेकर हायस्कूलच्या बाबतीत सध्या जे काही वर्तणूक महापालिका आणि त्याच्याशी संबंधित लोक करत असतील, ही व्यवस्था म्हणजे हा शहरच खिळखिळ करण्याचा आणि गोरगरिबांच्यासाठीची असलेली व्यवस्था आहे ती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न आहे.
बरोबर.
मला वाटतं नाना, आता काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आता ज्या लोकप्रतिनिधींनी किंवा ज्यांनी पुढाकार घेऊन हे आंदोलन उभं केलेलं आहे त्यांच्या मनामध्ये पुष्कळ भावना आहे की पहिली ती शाळा सुरू झाली पाहिजे. पण गव्हर्नमेंटचं धोरण आता असं झालेलं आहे की स्वयंअर्थसहाय्य विद्यालय, ग्रँटवरती कोणती शाळा द्यायची नाही, त्या मॅनेजमेंटने स्व खर्चाने ती आपली ती शाळा चालवायची किंवा कॉलेजेस चालवायचे.
हो,
आता ज्याला खऱ्या अर्थाने म्हणजे सरकारकडून ग्रँट मिळत होती ती बंद करून आता हे लोक पुन्हा आपल्या स्वखर्चाने, कॉर्पोरेशनच्या खर्चाने शाळा चालवतील का, हा एक मोठा प्रश्न आहे.
प्रश्न आहे.
आणि एकदा शाळा बंद पडली, मिळणारी ग्रँट सुद्धा गेली, सर्वच गेलं, आणि आता पुन्हा तिला रजिस्ट्रेशन मिळवा, तिची परवानगी घ्या आणि तिला ग्रँट, तर हा मोठा आता त्याचा प्रश्न आहे. तेव्हा या तुम्ही ज्या मगाशी म्हणाल्याप्रमाणे इथे काहीतरी शैक्षणिक संकुल निर्माण झालं पाहिजे, म्हणजे त्याच्यात काहीतरी शैक्षणिक हे प्राण ओतला पाहिजे. आता हायस्कूल जरी नसलं तरी अनेक शैक्षणिक उपक्रम त्या ठिकाणी राबवता येण्यासारखे आहेत. हायस्कूल झालं तर चांगलंच आहे, त्याला विद्यार्थी मिळवणं आणि ते सर्व करणं हा एक भाग आहे. कारण इतकी स्पर्धा निर्माण झालेली आहे की गल्लोगल्ली शाळा सुरू झालेली आहे.
सुरू
त्यामुळे पूर्वीच्या ज्या काही ह्या संस्था होत्या अनुदानावरच्या, त्याची एक एक तुकडी बंद व्हायला लागलेली आहे.
लागली.
शिक्षक स्टाफ हा सरप्लस व्हायला लागलेला आहे, त्याला कुठे नोकरी द्यावी हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्यामुळे मराठी माध्यमाकडे कमालीचं दुर्लक्ष झालेलं आहे. आपली कॉर्पोरेशनने मराठी माध्यमाची शाळा चालू केली, हे पहिलं अपत्य कॉर्पोरेशनचं. याच्यानंतर अंबडला झाले, सिडकोला झाले, म्हसरूळला झाले,
उर्दू उर्दू उर्दू.
उर्दूच्या दोन शाळा चालवल्या वेगवेगळ्या भागामध्ये.
दोन शाळा
त्यांच्यावर त्या अशी अवस्था येऊ नये म्हणजे बरं <laughs> असं.
मिळवली.
आणि म्हणून या ठिकाणी काही शैक्षणिक जर चांगलं संकुल निर्माण केलं तर होऊ शकतं. तिथं चांगली जागा आहे मोक्याच्या ठिकाणी. ती शाळेची इमारत ज्यावेळी निर्माण झाली आणि भावना भार्गव या ठिकाणी पहिल्यांदा शिक्षणाधिकारी आले, त्या नाशिकच्याच आहे. पण ते म्हणे मी की त्र्यंबक रोडने मी अनेक वेळा चकरा मारायच्या, परंतु मी आज फार दिवसांनी या बाजूने आले आणि ही इमारत अशी जमिनीतून वरती आली की काय काय की इतकं तिचं सुंदर स्वरूप होतं.
हा.
चौबाजूने लावलेली झाडं, वनराई, चांगल्या प्रकारचं त्याला कंपाऊंड आणि आकर्षक अशा प्रकारचं गेट असल्यामुळे येणारी जाणारी माणसं त्या शाळेकडे बघत राहायची. शनिवारी मासपेटीचं हे असायचं, लोक तिथं थांबून बघायचं काय चाललं ॲक्टिव्हिटी म्हणून. क्रीडा, सांस्कृतिक कार्यक्रम, सहशालेय ॲक्टिव्हिटी भरपूर राबवायचे. विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये हे विद्यार्थीचा दर्जा घसरला या शाळेचा किंवा हे नापास झालेले, अशा प्रकारे शिक्षण खात्याने कधी या शाळेवर आक्षेप नोंदवलेला नाही.
नव्हता.
पण अशी नंतर आवई उठवण्यात आली की बेशिस्त शाळा आहे, मुलं अभ्यास करत नाही, फार तिचे हे झालेले आहे, तेव्हा ही शाळा बंद केलेलीच बरी, असं या निगेटिव्ह भूमिकेतून त्या शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन झाला.
हा.
आणि शिक्षकांचं समायोजन त्यांनी इतर शाळेत माणसं न भरतात हा स्टाफ तिकडे हलवला, त्यामुळे शिक्षकांनी उठाव केला नाही की आपली नोकरी सुरक्षित राहिली, त्यामुळे इकडे ज्या माध्यमातून उठाव व्हायला हवा तो काही झाला नाही.
सुरक्षित राहिले.
नाना जे सांगतायत ना ते अत्यंत धक्कादायक आणि अत्यंत विदीर्ण करणार आहे. कारण एका प्रकारे त्या शाळेचा अपमृत्यू तर केलाच ह्या सगळ्या मंडळींनी, परंतु नंतर त्याचे अनुदान गेलं, त्याची परवानगी गेली, हळूहळू करता शिक्षकांना दुसरीकडे टाकून दिलं. म्हणजे माझं तर म्हणणं आहे की शाळेची हत्या केली या सगळ्या मंडळींनी.
आणि विद्यार्थी सुद्धा
आणि आता पुन्हा त्याला जिवंत करण्याचे प्रयत्न कितपत यशस्वी होतील याबाबत सगळ्यांना शंका आहे. परंतु ज्या पिरजादे कुटुंबियांनी केवळ आणि केवळ शैक्षणिक कारणासाठी तो भूखंड दिला, त्यांची तरी पत्रास आता या लोकांनी ठेवावी. आणि ज्या बाळकोबा धोंडीबा भालेकर म्हणजेच BD Bhalekar यांनी 50,000ची त्या काळात 50 वर्षापूर्वीची देणगी दिली, त्याचं काहीतरी आपण ऋण लागतो अशा समजुतीनं जर ही जागा वाचवली आणि या जागेत एखादं चांगलं काही स्मारक करता आलं शैक्षणिकदृष्ट्या, जे नानांनी सूचना केली, तर मला असं वाटतं की आपण या जुन्या लोकांचं ऋण फेडलं असं होईल. पण तोपर्यंत नाशिककरांना नानांच्या आणि दिवाकर जोशींच्या वतीनं मी असं सांगू इच्छितो की नाशिककरांनीच आपली ही जी वास्तू आहे याची जपणूक केली पाहिजे, तिचं संवर्धन केलं पाहिजे. आता गप्प बसून चालणार नाही, नाशिककरांनी यासाठी पुढे यायला हवे. नमस्कार, धन्यवाद.